24 वर्षीय तरुणी नालासोपारा पूर्वच्या संतोष भुवन येथील सर्वोदय नगर चाळीत राहत होती. तुळींज पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तिच्या आईनं दुसरं लग्न केलं होतं. तिचे सावत्र वडील रमेश भारती हे मागील 2 वर्षापासून तिच्यावर लैंगिक अत्याचार करत होते. सोमवारी देखील त्यांनी तिच्यावर शरीर संबंध बनविण्यासाठी दबाव टाकला होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सोमवारी रमेश भारती यानं शरीर संबंधाची मागणी केल्यानंतर तिनं हल्ल्याची योजना बनवली. हे करण्यासाठी लाज वाटते असं सांगून तिच्या वडिलांच्या डोळ्यावर पट्टी बांधली आणि मग अचानक हल्ला केला आणि गुप्तांग कापून टाकलं. रक्तबंबाळ अवस्थेत रमेश भारती घराबाहेर गेला तेव्हा तिनं रस्त्यात गाठून त्याच्यावर सपासप वार केले. माझ्यावर लैंगिक अत्याचार करत असल्यानं मी हल्ला केला असं तिनं लोकांना सांगितले. या हल्ल्यात मुलीचे वडील गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात मुंबईच्या शताब्दी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. हातात चाकू घेऊन फिरत असलेल्या या तरुणीचा व्हिडिओ देखील स्थानिकांनी काढलाय. सध्या तुळिंज पोलिसांनी तिला ताब्यात घेतलं असून पुढील तपास सुरू आहे. पुढील अपडेटसाठी तुम्ही AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.